माझ्याच कॉलनीमध्ये माझी लहानपासूनची एक मैत्रीण परवा भेटली. नवीन नोकरी लागल्यापासून कित्येक महिने आमची भेट नव्हती. संध्याकाळच्या गप्पा पण नव्हत्या. मला आठवतं, आमच्या दोघीमध्ये शादी कब कर रही हो हा प्रश्न गमतीने का होईना हटकून असायचा, एकमेकींना विचारलेला. त्यावेळी आम्ही हसण्यावारी न्यायचो. परवा मात्र हे हसणे कुठल्या कुठं पळालं. तिची सगाई झाली होती दोन आठवड्यापूर्वीच. मला कळले देखील नाही. तिने सांगितल्यावर थोडासा राग आला, थोडा आनंद मला झाला, पण तिच्या उदास चेहऱ्याकडे पाहताना थोडं खटकलं. मागून तिची आई म्हणाली, आठ लाख दे रहे हम उनको, फोकट थोडी ना सब होता है. मी चमकले. मैत्रिणीच्या चेहऱ्यावरची उदासी मला कळली. M S C B Ed, दिसायला अतिशय सुंदर, ब्राउनिश डोळे, गोरा रंग, लांब सडक केस, मध्यम बांधा आणि उंची. कुटुंब उत्तर भारतातलं, कॉन्व्हेंट शाळेत शिकवणारी, घरी शिकवण्या घेणारी, उत्तम स्वयंपाक येणारी, शिवणकाम देखील जमणारी. मग एवढ्या सुंदर सुशिक्षित मुलीला हुंडा का? अत्यंत साहजिक असलेला प्रश्न. मुलगा एकुलता एक, न्यूक्लिअर फॅमिली, बँकेत मॅनेजर आहे, व्यवस्थित कमावतो, दारापाशी कार आहे, स्वतःचं घर आहे. उलट मुलीच्या घरची परिस्थिती यथातथाच. मग तरीही का म्हणून हुंडा द्यायचा? आणि हे सर्व नसलं तरी हुंडा हवाच कशाला? चलता है, अपने यहाँ यही परंपरा है. लड़का डॉक्टर होता तो पच्चीस लाख देने पड़ते, उससे अच्छा यही ठीक है. तिच्या आईचे समजावणे सुरू. बघण्याचा कार्यक्रम झाला, देवाणघेवाणीची चर्चा सुरू झाली. तेव्हा या मुलीला या प्रथेला विरोध करता आला नाही. ही या मुलीची दडपणाखाली झालेली चूक. इंजिनिअरिंगला शिकणारी तिची लहान बहीण याला विरोध करते, पण तुला काय कळतं म्हणून तिलाही गप्प बसवण्यात येतं. लहान भावाच्याही बाबतीत तेच. शिवाय लग्न देखील झकपक, शानदार हॉटेलमध्ये हवं, अमाप खर्चाची मुलाकडच्या घराकडून अपेक्षा. मुलगाही आपल्या पालकांचं ऐकतो. सहा महिन्यानंतर मी व आणखी दोन तीन मैत्रिणींनी तिला खूप समजावल्यानंतर, तिच्या पालकांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केल्यानंतर, खूप विचार करून अखेर तिने ही सगाई मोडली. वितंडवाद झाले, काही क्लेश झाले खरे, पण पूर्ण आयुष्य पैशाला चिटकलेल्या नवऱ्याबरोबर घालवण्यापेक्षा स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहून नव्याने जगणे वाईट नाही, असे आज तिच्याबरोबर तिच्या कुटुंबियांनाही वाटते आहे. ही कथा इथेच थांबत नाही. आणखी काही कुटुंब आहेत. नाशिकमधील एका उच्चभ्रू वस्तीत नव्यानेच बांधलेल्या इमारतीत एक नवखे कुटुंब स्थायिक झाले. काही कारणाने त्यांच्याकडे जाण्याचा प्रसंग आला.
डोक्यावर पदर घेतलेली घट्ट पण नीटशी साडी नेसलेली तरुण स्त्री स्वयंपाकघरातून हॉलमध्ये आली. ज्यूस हवा की चहा अशी मला विचारणा केली आणि गप्पा सुरू झाल्या. तिच्या सासूबाई आत गेल्या आणि ती जरा जास्तच माझी चौकशी करू लागली. माझ्या नोकरी करण्याचा तिला हेवा वाटतोय असं लक्षात आल्यावर तिला विचारलं, काय शिकलाय तुम्ही? अरे तुरे कर ग, तुझ्यापेक्षा जेमतेम वर्षाने मी मोठी असेन. मी एम बी बी एस झाले, पण घरीच असते. मी चाट पडले. तिच्या चेहऱ्यावर शिकूनही स्वयंपाकघरातच राबावे लागत असल्याची खंत स्पष्ट दिसत होती. नवऱ्या मुलाची पहिली अट असते, मुलगी माझ्यासारखीच हवी, इंजिनियर वा डॉक्टर, पण तिने जॉब नको करायला, फक्त हायली एज्युकेटेड हवी. कारण काय तर नवऱ्याच्या बरोबरीने फंक्शनमध्ये हाय स्टेटस घेऊन मिरवता येईल ना. फक्त स्टेटसकरिता शिकायचं. माहेरच्यांनी मुलीवर अमाप खर्च करायचा, तो केवळ तिला शोभेची एज्युकेटेड बार्बी म्हणून पाठवण्यासाठी. दुसरी अट असते, जितका नवरा मुलगा एज्युकेटेड तितका हुंडा जास्त. या दोन्ही अटीमध्ये ती तिच्या शिक्षणाचं भवितव्य काय ठरवणार आहे याचा विचार केलेला नसतो. फक्त व्यवहारापुरतं ज्ञानसुद्धा पुरतं की मग असा संसार करायला. पण नाही, सावरकर नगर परिसरातील हॉस्टेलमध्ये राहणारी एक मुलगी अशीच इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाची परीक्षा देते. कित्येक कंपन्या येऊन गेल्यात कॅम्पस इंटरव्ह्यूला, पण तिने हुशार असूनही सिन्सिअरली एकही मुलाखत दिली नाही. तर का? तर म्हणे पालकांनी सांगितलंय की हवं तेवढं शिक, पण जॉब करायला नाही. पुन्हा का? असा व्याज प्रश्न पडतो. उत्तर मिळतं, नवऱ्याकडच्यांना तिचं शिक्षण हवंय, नोकरी नको. का हा व्याज प्रश्न आहे? अगदी खरं, कारण या काची उत्तरे संपता संपत नाहीत. या बाबतीत वरवर पाहता असं थोड्याफार फरकाने सगळीकडेच चालतं. पण असं म्हणून कसं चालेल? एकतर असं शिकून हाय प्रोफाईल एज्युकेशनमध्ये एक महत्वाची जागा तर या वाया घालवतातच, पण लग्नानंतर स्वतःचं व्यक्तिमत्व त्या खुंटू देतात. मुलीनं मग शिकायचं कशासाठी? जीवनशैली बदलत चालली आहे असं म्हणतो आपण, पण माणसं नाही बदलत. त्यांच्या अवतीभोवतीची वाहनं, बंगले, फ्लॅट्स, भरजरी साड्या, सूट्स, क्रॉकरी तेवढी बदलली. बाईच्या शिक्षणाची व तिची स्वतःची किंमत मात्र शोकेसमधल्या शोपीससारखीच राहिली. वरील तीन उदाहरणे तर निव्वळ प्रतिनिधिक आहेत. नाशिकसारख्या विकसित होऊन पाहणाऱ्या शहरामध्ये स्थलांतरित पण सुशिक्षित घरामध्येच काय, पण मूळच्या इथल्याच असणाऱ्या कुटुंबामध्ये देखील अशी परंपरा आधुनिकतेच्या भ्रामक पडदा घेऊन वावरते. इतर शहरामध्ये देखील असे चित्र असेल यात शंका नाही.
आपण लग्न करून मुलीला आपल्या घरी आणतो ते नक्की कशासाठी? तिने सून म्हणून स्वयंपाकघरात वावरावं, आपली पत्नी म्हणून प्रेयसी म्हणून राहावं, सासू सासऱ्यांची सेवा करावी यासाठीच. तिला तिचं स्वतंत्र अस्तित्व आहे, व्यक्तिमत्व आहे, हे कसं फुलेल आपल्या घरी याचा विचार नाही करत का कोणी? तिला या नव्या जगामध्ये आपलं स्थान देखील महत्त्वाचं आहे असं वाटण्याचा अधिकार या निमित्ताने आपण का देऊ नये? असे प्रश्न नवऱ्याला नवऱ्या मुलाला या तिघीच्या घरी पडलेले दिसले नाहीत. यू पी बिहारकडच्या समाजात तशी सर्वसाधारण प्रथा आहे, पण जन्मापासून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात वाढलेल्या या वरवधूंना या प्रथेस विरोध करता येत नाही. शिकलेल्यांची ही तर हा तर मग खेड्यात वाढलेल्या अशिक्षित मुलीचे काय?
सगळी पुंजी एका मुलीच्या लग्नासाठी खर्च करून टाकायची, कफल्लक व्हायचं हे कितपत योग्य आहे? आणि प्रथा आहे ती चालूच राहणार असं म्हणणं कितपत योग्य आहे? पण वर्षानुवर्षे त्याच त्याच बुरसटलेल्या विचारसरणीत जगत आलेल्या मागच्या पिढीला तिला ना तोडावेसे वाटतं ना विरोध करता येत. मुलीचे लग्न तिने नाही तिच्या पालकांनी ठरवायचे हे एक वेळ ठीक, पण मुलगा तिच्याशी लग्न करतोय की तिच्या पैशाशी हा प्रश्नही मुलीला विचारू द्यायचा नाही हे कितपत योग्य? काळ बदलत गेला तशा शिक्षणाच्या कक्षा रुंदावत गेल्या. सून उच्च शिक्षित पाहिजेत, पण ती घर सांभाळून काम करू शकते यावर मात्र हरकत घेतली जाते. हा विरोधाभास नाही का? शिवाय तिच्या शिक्षणाला कवडीचीही किंमत नसेल तर मग तिने शिकायचे तरी कशाला? काय वाटतं तुम्हाला, योग्य आहे का हे? तुमच्या पाहण्यात असं एखादं उदाहरण आहे का? तर मित्रांनो, कहाणी आवडली तर कहाणी लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.